हेंढराला असून जेजुरीचा राजा, असून जेजुरीचा राजा, शिवावतारी मार्तंड मल्हारी, मनात ठेवून बानुला, टाच मारून घोड्याला निघाला भानुच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला भानुच्या वाड्याला,
टाच मारून घोड्याला निघाला भानुच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला भानुच्या वाड्याला.
शिवावतारी मार्तंड मल्हारी,
शिवावतारी मार्तंड मल्हारी,
मनात ठेवून बानुला, टाच मारून घोड्याला निघाला भानुच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला भानुच्या वाड्याला,
टाच मारून घोड्याला निघाला भानुच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला.
अशी नारदाची वाणी देवाच्या पडता कानी, अशी नारदाची वाणी देवाच्या पडता कानी, कळ लावली नारदाने, डाव जिंकली म्हाळसा.
डाव जिंकली म्हाळसा राणी, डाव जिंकली म्हाळसा राणी, डाव जिंकली म्हाळसा राणी, डाव जिंकली म्हाळसा राणी.
अशी नारदाची वाणी देवाच्या पडता कानी, कळ लावली नारदाने, डाव जिंकली म्हाळसा राणी,
डाव जिंकली म्हाळसा राणी, डाव जिंकली म्हाळसा राणी, डाव जिंकली म्हाळसा राणी, डाव जिंकली म्हाळसा राणी.
झाला म्हातारा, पडली जोड्याला,
झाला म्हातारा, पडली जोड्याला,
म्हाळसा पडली गोड्याला, टाच मारून घोड्याला निघाला भानुच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला भानुच्या वाड्याला,
टाच मारून घोड्याला निघाला भानुच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला.
देवा, खाली यायचं घटावर. देवा, घटावर यायचं खाली. नाव सांगायचं देवा, आपल्या नावाची गर्जना करायची. आपण कोण आला, आपल्या नावाची गर्जना करायची आहे. बोला देवा.
खंडेराय.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
सदानंदाचा
येळकोट.
देवा, या मोरे परिवाराने तुझ्या नावाचा जागर गोंधळ सोहळा देवा मांडलेला आहे. सोन्याची जेजुरी आहे देवा तुझी. या सोन्याच्या जेजुरी, या सोन्याने मढलेल्या जेजुरीमध्ये देवा तुझ्या नावाचा अभिषेक केला, जागर गोंधळ केला देवा तिथशी. तली भंडार केला देवा, तुझ्या पात पोहोचला का?
बोला देवा.
हो, पोचलं.
आनंदाचा आहे?
हो.
पोचला. हा कार्य जो मांडलेला आहे मोरे कुटुंबाने, हा कार्य जो मोरे कुटुंबाने तुझ्या नावाचा देवा मांडलेला आहे, गावामध्ये मिरवणूक काढली देवा तुझ्या नावाची, जिथे जिथे मान द्यायचं तिथे तिथे मान दिलं देवा. ते पोचलं का देवा जागेच्या जागेला?
हो, पोचलं.
पोचला आनंद. देवा, भरलेल घटावर कुठे आहे देवा तू बघ. तुझा सोन्याने भरलेला पिवळा भंडारा घ्यायचा देवा, तो टाकायचा आणि तो तू त्या घटावर कुठं बसलेला आहे तो आम्हाला द्यायचा आहे काढून. चला पुढं.
हे घ्या. भंडारा घ्या, हे सोन्याचा भंडारा हे घ्या आणि कुठे आहेत ते बघा. डोळे उचके ठेवायचे.
जामडो थोडा वाजव हलका.
उचल तुझा टाक रे, उचल तुझा टाक, उचल तुझा टाक रे, उचल तुझा टाक.
उचल तुझा टाक रे, उचल तुझा टाक रे, उचल तुझा टाक रे, उचल तुझा टाक रे.
येलकोट येलकोट, सदानंदाचा येलकोट. <clears throat> देवा, आम्हाला एक दोन प्रश्नांची उत्तर हवी देवा तुझ्याकडं. जेजुरी गडाला देवा तुझं खडग आहे, जेजुरी गडाला देवा तुझं खडग आहे. जी तलवार आहे ती किती किलोची आहे देवा?
42 किलोची.
देवाची तलवार किती किलोची आहे? 42 किलोची.
किलो.
देव म्हणतो 42 किलोची तलवार मी एका हातावर फिरवत होतो.
हो.
बरोबर आहे. देवा, तुझ्या गडाला 9 लाख पायरी आहे का अजून काही आहे?
तोरी आहे.
तोरी आहेत. जेजुरी गडाला 9 लाख पायरी नसून तोरी आहेत, म्हणजेच ते शिला आहेत.
चिरा.
चिरा त्या 9 लाख आहेत तिथेशी. देवा, मोरे कुटुंबाने तुझ्या नावाचा जागर गोंधळ देवा 7 वर्षांनी मांडला आणि 7 वर्षांनी तुमचा देव खोलांबला होता, देव काही येत नव्हता, बरोबर आहे. कुठेतरी मार्ग चुकला म्हणून हे त्रास चालू होता. आता देवाकडून एक अपेक्षा घ्यायची आपल्याला, या खेळत्या झाडावर देव तू किती लक्ष देशील आणि ह्या खेळत्या वाऱ्याने काय केलं पाहिजे देवा, या बालकाकडून काय सेवा घडली पाहिजे? बोला देवा.
15 दिवस पालायला सांगलं मी, ते नाही बोललं तुम्ही.
तेवढा नाही ना भाई कंट्रोल.
कसं काय कंट्रोल नाही, 15 दिवस पालाचा होता फक्त.
झटकू नको, झटकू नको.
हां.
तुम्ही देऊन यायला फक्त माझ्यावर जोर घेतले नाही माझ्या तिकडून जेजुरी पुसून.
असं आहे.
आता पण जोडाच आहे.
वाजव
वाजव.
वाजव वाजव
अरे खंडोबाचा खंड अखंड मार्तंड, खंडोबाचा खंड अखंड मार्तंड, येळकोटात येत बळ, जिथं स्वर्ग विठी कापड तो माझ्या मल्हारीचा गड, जिथं स्वर्ग विठी कापड तो माझ्या मल्हारीचा गड.
माझ्या मल्हारीचा
खंडोबाचा खंड खंडोबाचा खंड अखंड मार्तंड, येळकोटात येत बळ,
येळकोटात येत बळ,
जिथं स्वर्ग विठी कापड तो माझ्या मल्हारीचा गड, जिथं स्वर्ग विठी कापड तो माझ्या मल्हारीचा गड.
जागेवर जागेवर जागेवर.
वाजव.
दिसेल तुला देव, धरणी माझा देव, दिसेल तुला देव, नाव घेता घेता कड.
या
खाली.
चल रे, ये इकडं झाला पाहिजे.
चेतन भाऊ, काही चर्चा करायची आहे का? हां, चर्चा करायची असेल. देवा, तुझ्या नावाचा हा जागर गोंधळ सोहळा देवा 7 वर्षांनी मांडलेला आहे. परत हा कार्य किती वर्षांनी केला पाहिजे देवा? बोला.
हे धर. उभा.
परत हा कार्य तुमचा किती वर्षांनी केला पाहिजे?
5 वर्षांनी.
चेतन भाऊ, 5 वर्षांनी कार्य झालं पाहिजे. आता 6 ना 7 वर्ष नाही, देवाचा वजा फक्त 5 वर्षाचा असतो. 5 वर्षामध्ये कार्य झालंच पाहिजे. आलं लक्षात? 5 वर्षामध्ये हाच महिना लक्षात ठेवायचं, ह्या महिन्यामध्ये तुमचं कार्य झालं पाहिजे. आणि 5 वर्षामध्ये हो कार्य सुरळीत चालू ठेवायचा. कार्यामध्ये विघ्न बंद कधीच आणायचं नाही, करायचं आहे. देवा, मोरे कुटुंबाने काय केलं पाहिजे देवा?
पाल केली पाहिजे.
पाल केली पाहिजे. कसली कसली बोला देवा.
सुयार.
सुयार सुतक पाळायचं आहे. कोणाला पाळायचं आहे? वारकऱ्याला पाळायचं फक्त. आणि तुम्ही जरी पाळलं तरी काय हरकत नाही. खाण्यामध्ये कुठले बंधन आहे देवा? बोला.
मुर्दार.
मुर्दार चालायचं नाही हो तुम्हाला. तुम्हाला जर खायचं असेल तर तुम्हाला तेल एकूण कापून आणून खायचं आहे. आलं लक्षात? आणि खायचं काय काय नाही बोला देवा.
चिंबोरी.
आलं लक्षात? आलं लक्षात? 8 पाय 2 डोकं, 8 पाय 2 डोकं. तुमच्या गावात जरी नसेल तरी बाहेरच्या पण नका आणू. खायचं नाही, बंद आहे, मुर्दार आहे ते. आलं लक्षात? सुळ्या दातवाळा रानान फिरतो, ते तुम्हाला जमणार नाही, ते तुम्ही खायचं नाही. आलं लक्षात? हे बंधन आहे तुम्हाला, खायचं नाही अजिबात. खाल्ल्याच्या नंतर त्रास झाला तर तुम्ही जर देवाजवळ गेलं, देवा मला असा असा त्रास झाला, तर तो तुमचा तुम्ही बघून घ्यायचा, कारण तो तुमचा देव तुमच्याशी चर्चा करतो, आम्ही नाही करत. आलं लक्षात? हे तुम्हाला पालणं आहे, ते पालायचं आहे. 5 जणी सुवासिनीने लगेच उठायचं पटकन, यांना आरती करायची.
5 जणी पुढे जेवण.